आज सात दिवस आम्ही आंदोलनाला बसलो आहेत. आम्हाला कुठल्याच साहेबांनी अजूनपर्यंत अपॉइंटमेंट दिलेली नाही किंवा कोणी भेटायला आलेले नाही, म्हणून आम्ही आता सध्या तरी एक आठवडा आम्ही हा आंदोलन स्थगित करतोय. नंतर एक आठवड्यानंतर जर साहेब आले तर ठीक, नाही तर आम्ही कंटिन्यू आंदोलन चालू ठेवणार.
आज कित्येक दिवस लकडावाला बिल्डर हे म्हणजे त्याचे ट्रान्झिट कॅम्प चालू होते एक दोन तीन, तर तो एक दोन वर न जाता तिसऱ्यावर आला. त्याने तिथे ट्रान्झिट कॅम्प असा ओपन प्लॉट दाखवलाय आणि त्याच्यावर मैदान खोदून, मैदान म्हणजे पूर्ण ट्रान्झिट कॅम्पसाठी हे केलंय आणि त्याच्यात ती लहान मुलं पडतात आहेत. त्याला कोण जिम्मेदार? साईडला रहिवाशी राहतात, असं झालंय तिकडे. बस नाही ठेवले त्या लोकांनी, एवढा मोठा ढिगाडा ठेवलाय मातीचा. हे म्हातारी माणसं कशी जाणार तिथून?
माझ्या दारामध्ये डिगला आहे, मला चालव नाही.
हा,
पोरावरती चढताना का डिगला सगळा खाली येते, मग काय करायचा?
अजून काय काय अडचणी काय आहेत?
अडचण म्हणजे माती आहे ना, ती सगळी खाली येते आणि दारानच माझे डिगला केला, नेरा दारान मारलाय, डामा मारलाय माझ्या दारात.
एक प्रकारे त्यांच्या घरातून बाहेर पडायला चान्सच नाहीये.
पळायला चानसच नाही म्हणा अजिबात.
घरासमोर हे सगळी घाण आहे, आम्हाला बाहेर पडायला चान्स नाही. माझ्या घरात म्हातारी बाई आहे, लहान मुलगा आहे, तो जाणार कुठे, खेळणार कुठे? आम्हाला ही घाण नाही पाहिजे आणि तिथे केलंच नाही पाहिजे, पूर्णपणे बंद करायला पाहिजे. आजी आजी पाऊस आहे.
माझ्या दारात पण रेती सिमेंट आहे, पूर्ण दाराच्या समोर आहे आणि जे खोदलं आहे ना ती पाईपलाईन माझ्या दारात समोरून जात आहे मॅम. किडे अक्षरशः किडे, डेंग्यूची साथ पण आलेली आहे. मच्छर एवढेच आता रात्र रात्र झोपायला भेटत नाही आम्हाला.
शासनाची माणसं आम्हाला भेटायलाच येत नाही, टाइम काढत नाहीत, तर आम्ही कोणाला हे प्रश्न सांगणार? त्यांनी यायला पाहिजे ना आमच्या भेटीसाठी. आज आम्ही इथे पाच दिवस कंटिन्यू आंदोलन चालू ठेवलंय, कोणासाठी? आमच्या हक्कासाठी ना. आम्ही तुम्हाला निवडून देतोय, तुम्ही जर आमच्या मदतीला आलात नाही तर मग आम्हाला कोण ता- हे सहकार्य करेल? आज आम्ही तुमची जनता आहे ना, आम्हाला मदत करा ना. आम्ही तुमच्या आमच्या हक्कासाठी या मैदानात बसलोय, दुसरं कोणासाठी नाही. मग तुम्ही आम्हाला भेटायला ये- येऊ का नाही शकत? एस आर ए वाले आम्हाला सहकार्य का नाही करत आहेत? मग आम्ही काय कोणाकडे जायचं?
माझी सासू आहे ना ब्याण्णव का चौऱ्याण्णव वर्षाची आहे आणि ती शाप म्हातारी आहे. जर आजारी पडली तर गाडी यायला जागा नाही ठेवली आहे. या जायला कसं नेणार, आणणार कसं, कोण लक्ष देत नाही. म्हणून सांगते हे लवकरात लवकर यांच्याकडे लक्ष द्या, आमचा निर्णय क- करून द्या पटकन. यासाठी तो खड्डा बिड्डा बुजवायचा आहे आम्हाला. मोठा खड्डा खोदलेला आहे, जाण्याचा काय यायचा रस्ताच ठेवलेला नाही. आणि आता माझी सासू येणार नाही कारण चालता येत नाही आणि गाडी आणायची कुठून, कुठे जास्त कमी झाले तर न्यायची कुठून आणि आणायची कुठून.
माझी मागणी आहे तर लवकरात लवकर खड्डा बुजवा तो आणि ते मैदान सगळं होतं तसंच करून द्या. आणि तो लाकडावाला तर नकोच आहे.
मैदानामध्ये शाळा पण आहे आता.
शाळा आहे तिथे, पाणी भर पाणी भरलंय खड्ड्यात सगळं, खड्ड्यात पाणी पुरा भरलंय.
अ, परिशिष्ट दोन हे जे लकडावाल्याचं आहे त्याच्याबद्दल चौकशी व्हावी, लव- लकडावाल्याची चौकशी व्हावी. व आमच्या म्हणजे गणेश नगरमध्ये दोन हजार झोपड झोपडपट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये सातशे झोपडपट्ट्या पात्र, मला एवढं अपात्र दाखवल्या आहेत. आ- अर्धे तर मॉमेडियन लोक घुसवले. म्हणजे गणेश नगरमध्ये मॉमेडियन लोकांचं अस्तित्व होतं नव्हतं असं काय नाहीच आहे तिथे, पण त्यांनी आमच्या घरामागे त्यांना घुसवले आणि त्यांच्या सिग्नेचर, खोट्या सिग्नेचर घेऊन सगळ्या लोकांची अशी फसवणूक चालली आहे ना, पण लोकांना पण माहित नाही की त्यांच्या रूम अपात्र आहेत का अपात्र आहेत, ह्याला जिम्मेदार कोण? आणि नंतर तो लकडावाला जर इथे सक्सेस झाला आणि आलाच, मग ही लोक उघड्यावर जाणार ना. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की लोकांनी जागं व्हावं आणि खूप सहकार्य करावं ह्या ह्या कार्यक्रमासाठी. आपल्याला लकडावाला नकोय. भेट दिली म्हणजे जे I S officer आहेत ते रिटायर्ड झालेत. आमची अशी मागणी आहे की ती जागा भरून आम्हाला लवकरात लवकर भेट द्यावी आणि आमच्या ज्या काय मागण्या त्या पूर्ण कराव्या.
न्याय द्यावा आम्हाला.
आमच्या हक्कासाठी आम- त्यांनी पटकन जागा ती भरून आम्हाला न्यायासाठी यावं या मैदानात, आमच्या भेटीसाठी. बस.
जिथे खड्डा केलेला आहे, जी जागा आहे ती जागा, त्या जागेवर एक देऊळ आहे साईबाबाचं आणि तिथे एक शाळा सुद्धा आहे. ते असताना सुद्धा गव्हर्नमेंटने त्यांना एक खड्डा खणण्याचा किंवा ट्रान्झिस्टर बांधण्याचा हे सं- संमती कशी दिली, हेही आम्हाला विचारायचं आहे. रहिवासी तर राहताच आहे, तिथे ट्रान्झिस्टर बांधताही येत नाही, जागाही कमी आहे. आता सध्याच लोकांना जाण्याची खूप तकलीफ होते, म्हाताऱ्या माणसांना. जस्ट आता एक मुलगाही त्या खड्ड्यामध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते सगळं नाही पाहिजे, त्याच्यामुळे आम्हाला न्याय पाहिजे मेन म्हणजे. हा, लहान मुलांचं खेळायचं ऑलरेडी ते मैदान आहे, कबड्डीचं ग्राउंड आहे तो, त्या जागेवर त्यांनी मोठमोठे खड्डे खणले.
लहान लहान मुलांनी खेळायचं कुठं?
काय काय केल्याने न्याय मिळेल, म्हणजे काय हवंय तुम्हाला, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला लाकडावाला नाहीच पाहिजे, आम्हाला बिल्डरच नाही पाहिजे, आम्ही या बिल्डरच्या विरुद्ध आहोत.
पण आमचं जसं होतं तसं आम्हाला मिळावं.
तो लकडावाला बिल्डर तिथून हटवावा आणि आमचं जसं मैदान होतं अष्टविनायक मैदान तसंच आम्हाला परत हवंय.
हा, आणि गणेश नगरचे कार्यकर्ते पण नाही पाहिजे आम्हाला, त्यां- त्यांच्यावर कारवाई करा.
आम्हाला गणेश नगरचे
जी बोगस कमिटी आहे ती आम्हाला नाही पाहिजे.
कमिटी याच्यावर नाहीये, ते स्वतःच्या मर्जीने सगळं चालवतायत.
लाकडावाला पण हटवा ना कार्यकर्ता पण हटवा, सगळ्या खाजू माणसं आहेत ती, सगळ्यांना हे करतात. अजिबात त्याही जे बिल्डर आणला तर कोणाला माहिती नाही, त्यांच्या मर्जीने कामं करतात ते सगळ्यांचे. अजिबात कोणाला त्यांची माहिती दिली नाही. आता काय सांगतात, तुम्ही नव्वद रुपये नव्वद हजार रुपये घ्या, झोपडा आमच्या ताब्यात द्या, तुम्ही हटा. मग आम्ही काय रस्त्यावर जायचं काय?
अं? रस्त्यावर जायचं आम्ही.
म्हणजे बिल्डर तुम्हाला तिथून जबरदस्ती हटवण्याचा प्रयत्न करतो.
प्रयत्न करताय. नाही तुम्ही जर सहाय्य केलं ना तर आम्ही डॉजर लावू तुम्हाला, असं ते आम्हाला धमकी देतात.
आणि सिग्नेचर नाही केले त्यांना पण तसंच चाललंय ते.
किती घरं आहेत?
आम्ही दोन म्हणजे सातशे सातशे घर आहेत.
तरी पण सातशे घर आहे.
हा, सया आमच्याकडे चाललेला आहे. खोट्या सया चालल्या आहे.
खोट्या सह्या करतात घरोघरी जाऊन ते.
घरोघरी जाऊन खोट्या सह्या करतात
गावी नसताना, परवानगी नसताना हे खोदकाम केलेलं आहे सगळं. घरात इथे कोणी न- परवानगी नसताना हे खोदकाम केलेलं आहे.
काय म्हणणे?
आणि ना सया खोट्या खोट्या सह्या घरी सह्या करायला आहेत घरी जाऊन करताय.
खोट्या सह्या घेतल्या, घरोघरी जाऊन खोट्या सह्या करतात. आणि आम्हाला पहिली गोष्ट, हे काम चालू आहे, आम्हाला रहिवाशाने सांगणं त्यांचा भाग होता, पण त्यांनी सांगितलं नाही आम्हाला, न सांगता हे काम चालू केलंय.
सांगितलं नाही.
आणि आता हा एवढा मोठा खड्डा केला, त्याच्यामध्ये एखादा लहान मुलगा पडला, त्याला जिम्मेदार कोण राहणार? कोण जिम्मेदार?
नमस्कार, मी ओमकार धोटे. आम्ही वडाळा इथे गणेशनगरमध्ये राहतो. आमच्या क्रीडांगणाचं नाव श्री राजा छत्रपती क्रीडांगण आहे आणि आमचा अष्टविनायक क्रीडा मंडळ हे आमच्या वडिलपंतांनी मैदान राखून ठेवलेलं होतं. तिथे कोणालाच अ, येऊन दिलं नव्हतं ते मैदान खेळण्यासाठी. आणि आमचा अष्टविनायक गोविंदा पथक आहे, हा महाराष्ट्रात न- ना नावाजलेला गोविंदा पथक आहे. आम्ही नऊ थर गेल्या वर्षीसुद्धा लावले, प्रो गोविंदा विनर आहोत. आता आमची दोन महिने आमचा हा उत्सव आम्ही खूप चांगल्या पद्धतीने साजरा करतो. आता आमच्या दोन महिने दोन तीन महिने आम्ही अशी प्रॅक्टिस करतो. ती आम्ही प्रॅक्टिस कुठे करायची? आमचा उत्साह संपवून टाकायचा का? या सगळ्या गोष्टी आहेत. मेन म्हणजे तर आहे तर आमची शाळा. त्या शाळेत मी सुद्धा विद्यार्थी होतो. त्या शाळेचे एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या शाळेचे प्रोग्राम्स होतात. ती लहान मुलं कुठे आता साजरे करणार हे प्रोग्राम्स? परत आमच्या बाजू आजूबाजूचे सगळे गणेश नगरातलं ते एकमेव असा मैदान आम्ही राखून ठेवलं आहे की तिथे सगळेजण खेळायला येतात. त्या मैदानाचे वैशिष्ट्य की सगळे लहान पोरं तिथे सगळे प्रकारचे खेळ खेळले जातात. कबड्डी पासून सगळे सगळ्या गोष्टी होत होत जातात तिथे, क्रिकेट पासून सगळ्या. आणि दुसरं म्हणजे वैशिष्ट्य आहे की वृद्ध माणसं असतील किंवा गरोदर व्यक्ती पण अस- अं, बायका असतील, त्या तिथे चालायला फिरायला येतात, बसतात तिथे, श- पूर्ण मोकळा श्वास घेतात. आणि अ, आमच्या इथे खूप फायर हे होतात, म्हणजे स्पोर्ट वगैरे होतात, टावर्स आहेत वगैरे. आणि त्या गणेश नगरात पूर्णपणे हे अशी जागा नाही आहे की तिथे फायर ब्रिगेडची गाडी, ॲम्ब्युलन्स अशा गोष्टी जात नाही आहेत. तर तो मैदान आम्ही त्यासाठी आहे की तिथे पूर्ण ॲम्ब्युलन्स येतात, फायर ब्रिगेडच्या गाड्या एकमेव जागा आहेत की आतमध्ये येऊ शकतात, त्या माणसा माणसांना जागा आहे. त्यामुळे आमचं आम्हाला मैदान हवं आहे. आणि प्लस जे लकडावाला बिल्डर आहे तो खूप खोट्या प्रकारे लोकांना फसवत आहे. त्यामुळे आम्हाला आमची मागणी इथे मांडण्यासाठी आम्ही आझाद मैदानात आज पाच दिवस झाले आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. नमस्कार.